नमस्कार मित्रो, आज आपण बीड या रेल्वे स्टेशन ठिकाणी आलो आहोत आणि आज या ठिकाणी इंजिनची हाय स्पीड टेस्ट चाचणी आहे. हे माझ्या पाठीमागे बघत आहात, हा बीड या रेल्वे स्टेशनच्या बोर्ड ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी हे अधिकारी लोक या ठिकाणी आले आहेत आणि या ठिकाणी इन्स्पेक्शन चालू आहे. मित्रो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण आज या ठिकाणी माझ्या चॅनल सोबत तुम्ही कनेक्ट राहा आणि आपण या ठिकाणी आज होत असलेल्या कामाचा आढावा. हे बीड या रेल्वे स्टेशनला हे अधिकारी वाट पाहत आहेत. या ठिकाणी इन्स्पेक्शन होणार आहे. बघू शकतात, या दिशेला बेंडोल आहे आणि या पालवण चौकाच्या या दिशेने आपण जाणार आहोत. मित्र, पालवण या चौकामध्ये हे अधिकारी लोक आले आहेत आणि या ठिकाणी हे इन्स्पेक्शन होत आहे, हे बघणार आहोत. मित्र, माझ्या चॅनल सोबत आज कनेक्ट राहा. या ठिकाणी होत असलेल्या प्रोग्रामचा आढावा आपण पाहत आहोत. मित्र, हे इन्स्पेक्शन करत आहेत अधिकारी. हे पालवण चौकातून रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहेत, बघू शकतात. हे या ठिकाणी इन्स्पेक्शन चालू आहे. या ठिकाणी आज इंजिनची हाय स्पीड टेस्ट चाचणी होणार आहे. आपण बघत आहोत, या अधिकारी इन्स्पेक्शन करत आहे. हे दुसरी गाडी यांची वरती बसून इन्स्पेक्शन चालू आहे. या गाडीमध्ये आशिष सर आहेत. बीड रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहे, बघू शकता. इन्स्पेक्शन होत आहे आणि या ठिकाणी ह्या पूर्ण टीम आलेली आहे. बघू शकतात, या ठिकाणी हाय स्पीड चाचणी होणार आहे यानंतर. ते पण आपल्या चॅनलवरती आज आपण बघणार आहोत.
ऐसा कहाँ लिखा हुआ है कि यहाँ बेल्ट कर दिया, यहाँ इसको नहीं किया? ये कौन सा रूल है? यहाँ 250 मीटर का LWR बना दिया बिना ऐसी जगह, वो टूटेगा नहीं तो क्या होगा तुम्हारा?
हे अधिकारी या ठिकाणी पूर्ण पाहणी करून या ठिकाणी हाय स्पीड टेस्ट चाचणी होणार आहे. मालवण चौकात हे काम कर इथं पण पाहणी होत आहे. हे बघा आता. मित्र, व्हिडिओला येथे हे रेल्वेचे मुख्य अधिकारी इन्स्पेक्शन करताना बघत आहोत. मित्र, व्हिडिओला इथंच पूर्ण विराम देतो. बघत राहा माझ्या चॅनलवरती, आज कनेक्ट राहा. या ठिकाणी होत असलेल्या पूर्ण कार्यक्रमाचा आढावा आज आपण पाहणार आहोत. चला.